शिवशाहीमध्ये ज्या पद्धतीने अत्याचार झाला होता त्या नराधा मारुतीला अखेर पोलिसांनी रात्री बेड्या ठोकलेला आहे काय सांगाल कशा पद्धतीने पीडितेला न्याय मिळणार आहे निश्चितच पीडितेला न्याय देण्याचा प्रयत्न किंवा न्याय या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांनी सातत्याने या प्रकरणावर लक्ष देऊन रात्रभर पोलिसांनी शोध घेऊन तीन दिवसात त्या भेडा टुकलेल्या आणि निश्चितच या सगळ्या प्रक्रिया करून त्या पिढीतीला शंभर टक्के न्याय मिळाला कुठेतरी गुव राज्यमंत्री आहे यांनी वक्तव्य केलं की जी महिला होती ती बुलेट आपले वक्तव्य झाले नाही वादग्रस्त वक्तव्य मानल्या जात आहे मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा होत मला असं वाटतं गृह राज्यमंत्री कदम साहेबांनी जे वक्तव्य केलं त्यांचा मला वाटतं करण्यात आलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने घेण्यात आलेलं आहे मला असं वाटत नाही की त्या प्रकारचं कोणतंही वक्तव्य त्यांनी केलं असतं छत्रपती शिवाजी महाराज बोलणार आहे केलं त्यांच्यावर सगळ्यात कोणत्याही या प्रकारचं वक्तव्य केलेलं किंवा महापुरुषांवर वक्तव्य केलेलं कोणत्याही सोडण्यात येणार नाही सगळ्यांवर कारवाई करण्यात येणार आणि प्रशांत कोरडकरांच्या संदर्भात मला असं वाटतं ते फरार आहेत त्यांनाही लवकरात लवकर पकडण्यात येणार आणि त्यांच्यावरही सक्त कारवाई करण्यात येणार सांगा पुणे जो होतो Hola, hola. Hello, el dinja va tenir la. Hola. Hola.